नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, यावर्षी pitrupaksha हे अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस वार बुधवारच्या दिवसापासून सुरू होत आहे. तर या pitrupakshaत काय करावे, काय करू नये, याचे कोणते नियम आहेत हेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, pitrupakshaच्या काळात पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी श्राद्ध केले जाते. हिंदू धर्मात श्राद्धाला विशेष महत्त्व आहे. श्राद्ध म्हणजे भक्तिभावाने केलेला विधी, ज्यामुळे पितरांना समाधान मिळते. परंतु शास्त्रामध्ये असे अनेक नियम सांगितले आहेत ज्यांचे पालन pitrupakshaच्या काळात करणं आवश्यक असतं. तर मित्रांनो, जाणून घेऊया pitrupakshaच्या दिवसात काय करावं आणि काय करू नये. तर आता आधी जाणून घेऊया pitrupakshaत काय करावं. सर्वप्रथम pitrupakshaत आपल्या पूर्वजांचे स्मरण करावे लागते. pitrupakshaच्या दिवसात पितरांसाठी जे काही अन्न ठेवले असेल ते नंतर गाय, कावळा, कुत्रा इत्यादींना खाऊ घालावे. त्यांच्याद्वारे हे अन्न पितरांपर्यंत पोहोचते अशी हिंदू धर्मात श्रद्धा आहे. pitrupakshaमध्ये दररोज स्नान केल्यानंतरच लगेचच पितरांना जल अर्पण करावे. यामुळे त्यांच्या आत्म्याला लवकर समाधान मिळते आणि आशीर्वाद सुद्धा मिळतो. pitrupakshaत जर तुम्ही तुमच्या पूर्वजांना तर्पण अर्पण केले तर तुम्हाला या पक्षात ब्रह्मचर्य नियमांचे पालन करावे लागते. आता जाणून घेऊया pitrupakshaत काय करू नये. pitrupakshaच्या दिवसात लसूण, कांदा, मांस, मद्य इत्यादींचे सेवन करू नये. तसेच या दिवसात तुमच्या घरातील वडीलधाऱ्यांचा आणि पूर्वजांचा अपमान करू नका. कोणतेही धार्मिक किंवा शुभ कार्य जसे की मुंडन, लग्न, गृहप्रवेश, नामकरण इत्यादी सुद्धा करू नका. pitrupakshaच्या काळात अशा गोष्टी करणे अशुभ मानले जाते. pitrupakshaत काही लोक नवीन कपडे खरेदी करणे आणि नवीन कपडे घालणे देखील अशुभ मानतात, तर या गोष्टी करू नका. तर मित्रांनो, हेच काही थोडक्यातले सोपे नियम होते pitrupakshaच्या बाबतीत. तर तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असल्यास लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.